नमस्कार, मी AJR Suraj Gaikwad, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनल Farmingo Crop Careवरती परत एकदा खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आज आपण ज्या प्लॉटवरती व्हिजिट देण्यासाठी आलेलो आहोत हा प्लॉट आहे 95 दिवसाचा माणिक चमन या व्हरायटीचा. गाव आहे मुरटा आणि शेतकऱ्यांचं नाव आहे धनराज कदम. गेली 3 वर्ष या प्लॉटची कन्सल्टिंग आपण चालू केलेली आहे. मागच्या वर्षी आपण या प्लॉटवरती चांगल्या स्वरूपाचं टनेज काढलेलं होतं, परंतु त्यावर्षी एक समस्या होती. ती समस्या म्हणजे कॅनोपी मॅनेजमेंट व्यवस्थित झालेलं नव्हतं, कारण की माती परीक्षण आम्ही केलेलं नव्हतं आणि त्यानुसार खतांचे डोस आपले झाले नव्हते, म्हणून आपल्याला कॅनोपीवरती शेंडा या प्लॉटचा चाललेला नव्हता आणि सनबर्निंगचा त्रास आपल्याला शेवटच्या टप्प्यामध्ये मागच्या वर्षी झालेला होता. आणि त्याच प्लॉटमध्ये आज आपण उभे आहोत, ज्या ठिकाणी कॅनोपी ही 22 पानावरती, 23 पानावरती, कुठे कुठे 28 पानावरती या प्लॉटचा शेंडा आपण नेलेला आहे. कॅनोपीवरती आपलं संपूर्ण लक्ष असल्यामुळे संपूर्ण 2.5 एकर क्षेत्राखाली असलेला हा प्लॉट आहे आणि पूर्ण 2.5 एकर क्षेत्रामध्ये कुठेही सनबर्निंग किंवा उकड्या नावाची समस्या आपल्याला ह्या प्लॉटमध्ये हुडकली तरी अजिबात आपल्याला या प्लॉटवरती कुठल्याही ठिकाणी कुठलाही घड काढल्यानंतर आपल्याला सनबर्निंग उकड्या ही समस्या अजिबात दिसून येत नाहीये. विशेष म्हणजे मागच्या वर्षी फुगवणीवरतीही या प्लॉटला समस्या आलेली होती. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, माती परीक्षण करून पानदेडचा अहवाल घेऊन आपण पानदेड अहवाल आणि माती परीक्षण घेतल्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल की आपला खर्च देखील त्या ठिकाणी खतांच्या पोषणाचा, अन्नद्रव्यांच्या पोषणाचा कमी होतो आणि विशेष म्हणजे ज्या कमतरता आहेत त्याच आपण भरून काढू शकतो, कारण की प्लॉटवरती ज्या कमतरता आहेत त्या भरून निघतात आणि जे अतिरिक्त अन्नद्रव्य आहेत, जे अतिरिक्त घटक आहेत ते आपण कमी देण्यावरती भर आपला जातो. त्यामुळे खर्चातही बचत होते आणि व्यवस्थित प्लॉटचं अन्नद्रव्यांचं संतुलनही व्यवस्थित होतं. म्हणूनसाठी आपण एप्रिल छाटणीच्या दरम्यान एकदा आणि ऑक्टोबर छाटणीच्या दरम्यान एकदा खात टाकण्याच्या अगोदर माती परीक्षण करून घेणं अतिशय महत्त्वाचं असतं. आणि माती परीक्षण करण्यासाठी आपण 5 ठिकाणची प्लॉटवरची 5 ठिकाणची माती घेणं आणि माती घ्यायचं कसं ते नमुना आपण एक व्हिडिओ त्यासाठी बनवलेला आहे, तो व्हिडिओ आपण जाऊन पहा कशी प्लॉटवरची माती घ्यायची आणि तिचा अहवाल आपल्याला कसा घ्यायचा हे आपण पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आता या प्लॉटची कंडिशन तुम्हाला सांगतो कशा प्रकारे आपण नियोजन झालेलं आहे या प्लॉटचं. ह्या प्लॉटवरती 70 दिवसाच्या दरम्यान आपल्याला पावडर मिल्ड्यू कुठेतरी कडकोपऱ्यामध्ये दिसून आली होती. त्या ठिकाणी आपण सल्फर, पोटॅशियम, आपलं 0050 सल्फर, PBC ही औषधं आणि ESS मशीनमध्ये ESSचे फक्त 2 स्प्रे गेलेले आहेत, इतर चिमाचा कुठला स्प्रे गेलेला नाही किंवा तिसराही स्प्रे आपण या प्लॉटला घेतलेला नाही, तरी देखील या प्लॉटची फुगवण अतिशय चांगली आहे. अजून आपण ह्या प्लॉटला कॅप्लसचा आज रोजी 95-96 दिवसामध्ये आज संध्याकाळी कॅप्लस या औषधाची फवारणी प्रति एकर 100 ग्राम याप्रमाणे कॅप्लस जाणार आहे आणि त्याच कॅप्लस सोबत आपण जिब्रेलिक ॲसिड हे घेणार आहोत. कॅप्लस हे 100 लिटर कॅप्लस बिस्लेरी वॉटरमध्ये आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे. 1 लिटर बिस्लेरी वॉटरमध्ये विरघळवून घ्यायचं आहे आणि GA 10 ते 15 ppmचा GA याच कॅपलससोबत आपण पाण्याचा pH घेऊन द्यावा. तिथे आपल्याला फुगवणीसाठी चांगला फरक जाणवतो. अतिशय चांगली फुगवण या टप्प्यामध्ये देखील करता येते. शेवटच्या टप्प्यामध्ये जर आपल्या प्लॉटला फुगवण नसेल तर 100% प्लॉटमध्ये मणी दबल्यानंतर आता या ठिकाणी आपण पाहू शकता पूर्णतः मणी दबलेले आहेत. दाबल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पूर्ण पाणी भरल्यासारखं आपल्याला या ठिकाणी जाणवतंय. अशी स्टेज ही पूर्ण घडाच्या वरतीपासनं डायरेक्ट बॉटमपर्यंत आपल्याला ही स्टेज आपल्या द्राक्ष घडाची असणं गरजेचं आहे कॅपलस घेण्यासाठी. अन्यथा अर्धवट दबलेल्या प्लॉटवरती आपण कॅपलस अजिबात फवारणी करू नका, त्याचे विपरीत परिणाम मणी गंडारण्यावरती होतात. 1-2 दिवसामध्येच मणी गंडारण्याचं प्रमाण आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल. 95, 96, 97 म्हणजे ज्यावेळेस पूर्ण प्लॉटमध्ये मणी पाणी भरले त्यावेळेसच आपल्याला कॅपलस घ्यायचं आहे. आता कलरसाठी आपण या प्लॉटसाठी काय करणार आहोत? आता सध्या जो तुम्हाला घड दाखवलेला आहे तो हिरवा दिसत आहे, 95 दिवसाचा हा प्लॉट आहे. तर या ठिकाणी आपण 0-0-50 आणि पोटॅशियम सोनाईट हे खालून यांचं ड्रिपद्वारे चालू आहे. परंतु सुपर अपटेक 90 नावाचं जे आपण मार्केटमध्ये त्याचे बरेच आपण त्याचे व्हिडिओ बनवलेले आहेत, ते औषध कंपनीची मार्केटिंग करायची नाही, कारण की औषध चांगलं आहे म्हणून प्रत्येक व्हिडिओमध्ये मी त्या औषधाचा उल्लेख करत आहे. ते औषध 70 दिवसापासून त्याचे 2 ते 3 ॲप्लिकेशन आहेत. या शेतकऱ्यांनी 85 दिवसाला सुपर अपटेक 90 खालून सोडलेला आहे. त्याचे लस्टरसाठी आणि फुगवणीसाठी चांगले रिझल्ट या शेतकऱ्यांना दिसून आलेले आहेत. आता पुढे आपण कॅपलसचा हा शेवटची फवारणी ही कॅपलसची आहे आणि सुपर अपटेक 90 परत एकदा आपण 100व्या दिवशी सुपर अपटेक 90 प्रति एकर 5 लिटर 200 लिटर पाण्यामध्ये विरघळावून आपण त्या वॉटर सोल्युबल लिक्विडच आहे 200 लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण ते देणार आहोत. एवढंच आपण या प्लॉटसाठी शेवटच्या टप्प्यात करणार आहोत. यानंतर आपण या प्लॉटचं संपूर्ण काम आपलं थांबलेलं असेल. शेवटच्या 101 दिवसापासून 120 दिवसापर्यंत हार्वेस्टिंगच्या काळापर्यंत कसलेही फवारणी आपण या प्लॉटमध्ये करणार नाही आहे, कारण की फवारणीसारखा हा प्लॉट आता सध्या राहिलेला नाही. कारण की ट्रॅक्टर जर आत गेलं तर त्या ठिकाणी खूप घडांचं नुकसान, द्राक्ष घडांचं नुकसान होण्याची शक्यता या प्लॉटमध्ये आहे. तर मित्रांनो अशा प्रकारचा हा प्लॉट आहे. आपण प्लॉटचा थोडंसं आपण द्राक्ष घड पहा या ठिकाणी जवळ आणून दाखवा. हा घड पहा, माणिक चमन 95 दिवसाची व्हरायटी आहे. 95 दिवसाच्या हिशोबाने अतिशय उत्कृष्ट अशी फुगवण आपल्याला या प्लॉटवरती पाहायला मिळेल.
काही गड या ठिकाणी जिल्हर देखील आपल्याला पाहायला मिळतील, परंतु सरसकट जे द्राक्षगड आहेत ते पूर्णतः फुगलेले आहेत. अतिशय उत्कृष्ट वजन टनेजमध्ये आपल्याला या प्लॉटचं नक्कीच मिळणार आहे. अशा प्रकारचा हा प्लॉट माणिक चमन व्हरायटीचा आपण पाहू शकता. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबूया. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
म्हणते ते वजन खाली आले म्हणून.
कॅनोपी एकदम जबरदस्त झाले. कॅनोपीवर कायच अडचण आली नाही यावर्षी.
हा.
कॅनोपी जर झाली नसती तर पूर्ण सनबर्निंग, पुन्हा उकड्या असल्या समस्येला पुढे जावं लागलं असतं.
हा. नाही नाही, ते कॅनोपीचं का आता
कॅनोपी म्हणजे जबरदस्तच कॅनोपी आहे. 22, 23, 24 पानावर शेंडा आहे.
नाही.
आणि ही कॅनोपी पाहिजेच असल्या माळाच्या प्लॉटला ऊन लागते.
हा, ऊन लागते.
आणि तुमची दिशा आहे पूर्व पश्चिम आहे.
हा.
दिवस मोळाचं पण ऊन आणि सकाळचं पण ऊन तुम्हाला डायरेक्ट प्लॉटमध्येच येते.
प्लॉटमध्ये येते हो.
कॅनोपी नंबर 1 आहे प्लॉटवर.
जरा त्याला स्प्रे बसायला नाही, त्याच्यामुळं गळ झाली नाही त्याची वर असलेल्या घडाला.
कॅनोपी फक्त ज्यावेळेस फ्लॉवरिंग स्टेजमध्ये त्यावेळेस जरा त्रास करते.
हा.
कॅनोपी सगळं प्लॉटमध्ये चांगलीच आहे.